दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी पंचांगानुसार महाशिवरात्री फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला तिथी सव्वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजून आठ मिनिटं ते सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. पूजा मुहूर्त पाहिले तर महाशिवरात्री बुधवार सव्वीस फेब्रुवारी रोजी आहे. महाशिवरात्रीचे उपवास आणि पूजा त्याच दिवशी होईल. आपण वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करतो किंवा महादेवाची जी काही व्रत वैकल्य वर्षभरामध्ये करतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एक महाशिवरात्रीचे व्रत केल्यामुळे मिळतं. त्यामुळे प्रत्येकानेच महाशिवरात्रीचे व्रत आवर्जून केले पाहिजे. ज्या मुलामुलींचा विवाह होण्यामध्ये अडचण येत आहे त्यांनी देखील महाशिवरात्रीचे व्रत करावे. यामुळे लवकरच त्यांना मनासारखा जोडीदार मिळू शकतो. तसेच सौभाग्यवती महिलांनी हे व्रत केल्यास सौभाग्य अखंड राहते अशी देखील मान्यता आहे. सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीचे व्रत करणाऱ्यांनी गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी रोजी उपवास सोडावा. महाशिवरात्रीचा उपवास सोडण्याची वेळ सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं ते आठ वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत आहे. या काळात तुम्ही उपवास सोडून उपवास पूर्ण करू शकता. महाशिवरात्रीचे व्रत लहान मुलं, स्त्रिया, पुरुष घरातील सगळ्यांनीच केले पाहिजे. महाशिवरात्री उपवासाचे नियम. नंबर एक, महाशिवरात्री उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ करावी. शक्य असल्यास गंगा स्नान करावे किंवा आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिक्स करून देखील तुम्ही आंघोळ करू शकता. शक्यतो ब्रह्ममुहूर्तात सूर्योदयाच्या दोन तास आधी, त्यानंतर सूर्योदय झाल्यावर सूर्यदेवाला अर्धे जल देखील अर्पण करावे आणि व्रताचा संकल्प घ्यावा. त्यानंतर नित्याची देवपूजा करावी. नंबर दोन, उपवासाचे इच्छित फळ मिळवण्यासाठी उपवासाच्या दिवशी शक्यतो फलाहार करून उपवास पकडावा. परंतु ज्यांना काही कारणास्तव फलहारवर उपवास करायचा नसेल तर फराळ करू शकतात, पण पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मीठ वापरावे. असे म्हटले जाते की शेवटी उपवास हा आपला श्रद्धा आणि भक्तीवर असतो. तुम्ही फलहार करून उपवास करा किंवा फराळ करून, फक्त मनोभावे करा. मनातील इच्छा भगवान शिवशंकर नक्कीच पूर्ण करतील.
नंबर तीन, महादेवाच्या मंदिरात गेल्यावर प्रथम नंदीचे दर्शन घ्यावे. नंदी हे वाहन प्रजापती दक्षाने शिवास दिले. त्यांची भक्ती पाहून प्रथम तुझे दर्शन व नंतर माझे दर्शन असा नंदीला आशीर्वाद दिला. नंतर द्वारातील वीरभद्राचे दर्शन घेऊन गाभाऱ्यात जावे. दोन्ही हाताने पिंडीला स्पर्श करून टाळी वाजवून शंभो हर हर महादेव हा जयघोष करावा. महादेवाला पूर्ण प्रदक्षिणा घालू नये. पूजा बसून उत्तरेकडे तोंड करून करावी. उभं राहून पूजा करू नये. मातीच्या पणतीत आवर्जून दिवा लावावा, पण तीही आपण स्वतः न्यावी. बेलपान हे पालथे वाहावे. त्याचा दांडा आपल्यासमोर येईल असे बेलपान वाहावे. जर बेलपान मिळाले नाही तर मंदिरातील शिवपिंडीवरील बेलपान घेऊन ते धुवून ते परत आपण शिवपिंडीवर वाहू शकतो. नंबर चार, कांदा, लसूण, मांसाहार, दारू यासारखे तामसिक पदार्थाचे उपवासाच्या दिवशी सेवन टाळावे. उपवास करायचा असेल तरी देखील आणि जे उपवास करत नसतील त्यांनी देखील किमान शिवरात्री दिवशी या पदार्थाचे सेवन करू नका. नंबर पाच, उपवासाच्या दिवशी दिवसभर भगवान शिवाची मनोमन आराधना करावी. या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा देखील जप करावा. यामुळे आयुष्यातले दुःख संकटे नष्ट होतात. नंबर सहा, व्रताच्या दिवशी दिवसा झोपू नये. शास्त्रानुसार दिवसा झोपल्याने आपल्याला व्रताचे पूर्ण फळ मिळत नाही, पण ज्यांना काही शारीरिक त्रास असतील ते झोपू शकतात. नंबर सात, महाशिवरात्रीचे व्रत काही जण निर्जला म्हणजेच काही न खाता पिता किंवा केवळ पाण्यावर, काही जण फलाहार तर काही फराळ करून करतात. आपल्या इच्छाशक्तीनुसार आणि शारीरिक क्षमतेनुसारच व्रत करावे. ते कसे करायचे ठरवायचे, दुसऱ्याचा हेवा करून व्रत करू नका. नंबर आठ, जर फराळ करून व्रत करत असाल तर साध्या मिठाऐवजी सैंधव मीठ वापरण्याचा प्रयोग करावा. नंबर नऊ, उपवासाच्या दिवशी ब्रह्मचर्याने पालन करावे. शरीर आणि मनाची शुद्धता राखून ठेवावी म्हणून स्त्री पुरुष दोघांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. नंबर दहा, उपवासाच्या दिवशी कोणाशीही भांडण तंटा करू नये किंवा निंदा करू नये. खोटे बोलून दुसऱ्याचे मन दुखावू नये. आपले आचरण केवळ सात्विक ठेवावे. नंबर अकरा, शिवपुराणात महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री जागरण करायला अतिशय महत्त्व सांगितले आहे. काही ठिकाणी रात्री जागरण करून भगवान शिवाची पूजा, मंत्र जप केला जातो. यामुळे व्रताचे फळ दुप्पट मिळते अशी मान्यता आहे. ते केवळ आपल्या श्रद्धेवर अवलंबून असते.
नंबर बारा, आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला. शक्य असल्यास तुम्ही पांढऱ्या रंगाचे कपडे आवर्जून घाला. बेलपत्र वाहताना नेहमी पालथे अर्पण करावे. घरात किंवा मंदिरात शिवलिंगाला पाणी किंवा कच्चे दूध अर्पण करून अभिषेक करा. शक्य असल्यास तूप, दही किंवा मध, पंचामृत देखील अर्पण करू शकता. बेलपान हे सोमवारी कधीही तोडू नये व बेलपान अगोदर तोडलेले कधीही शिळे होत नाही, ते आपण धुवून वाहू शकतो. नंबर तेरा, धोत्र्याची फुले किंवा फळे, पांढरी मुकुट फुले आणि बेलपत्र या दिवशी आवर्जून अर्पण करा. तसेच या दिवशी आवर्जून कवट खावे. तसेच धोत्रा, जास्वंद, मोगरा, कमळ, अपराजिता, शमी, मोहरीची पिवळी फुले, रुईची पांढरी फुले ही फुले आपण शिवपिंडीला वाहू शकतो. नंबर चौदा, पूजा करताना डोक्यावरून ओढणी किंवा पदर घ्यावा. तसेच काळ्या रंगाचे कपडे घालू नयेत. नंबर पंधरा, शिवलिंगाला सिंदूर, कुंकुम अर्पण करू नका. शिवलिंगाला नारळ पाणी अर्पण करू नये. तसेच केतकीची फुले, चाफ्याची फुले ही शापित फुले टाळावीत. बेलाचे पान तुटलेले किंवा अर्धे पान असलेले अर्पण करू नये. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याची फुलं, केतकीची फुलं, निशिगंधाची फुले, नारळ पाणी, तुळशीची पाने इत्यादींचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले आहे. नंबर सोळा, महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून आंघोळ केल्याने आपल्या आयुष्यातील पितृदोष आणि कालसर्पदोष निघून जाते. त्यामुळे काळे तीळ मिक्स करून आंघोळ करावी. नंबर सतरा, महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करताना मग तो कशाचाही असो, दूध, दही, पाणी, पंचामृत किंवा इतर कशाचाही, त्यावेळेस वेगळा तांब्या किंवा भांडं वापरावं. शंखाचा वापर करून अभिषेक करू नये. नंबर अठरा, महादेवाच्या पिंडीवर जेव्हा आपण दूध, दह्याचा अभिषेक करतो त्यावेळेस तांब्याचा तांबा किंवा भांडं अजिबात वापरायचं नाही, कारण तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पदार्थ खराब होतात आणि हेच विष समान पदार्थ महादेवाच्या पिंडीवर वाहणे योग्य नाही. केवळ जल अर्पण करत असाल तर तांब्याचा तांब्या चालतो. महादेवांची जेव्हा आपण पार्वती, गणेश, कार्तिकेय यांच्यासोबत पूजा करतो त्यावेळेस कुंकू लावण्यास चालतो. फक्त महादेवाची.
नंबर एकोणावीस. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण महादेवांना ज्याही खाण्याच्या गोष्टी वाहिल्या असतील त्या गोष्टी दुसऱ्या दिवशी व्रताचे पारण सोडताना खायच्या नाहीत. यामुळे आपल्याला वेगवेगळे दोष लागू शकतात असे म्हटले जाते. नंबर वीस. महादेवाच्या पिंडीवर बेलाचे पान अर्पण करताना ते विषम संख्यामध्ये अर्पण करावे, म्हणजेच एक, तीन, पाच अशा पद्धतीने. नंबर एकवीस. महाशिवरात्री दिवशी मासिक पाळी, सुतक असेल तर पूजा करू नका. दुसऱ्यांकडून कथा ऐकण्यास चालते. नंबर बावीस. गर्भवती स्त्रियांनी जर त्यांची इच्छा असेल तर व्रत करू शकतात, फक्त आपल्या आहारावर योग्य लक्ष ठेवून बाळाला नुकसान होणार नाही अशी काळजी घेऊन व्रत करावे. पण गरोदर आणि स्तनपान करणाऱ्या स्त्रियांनी शक्य असेल तर उपवास करावा, नाहीतर केवळ भगवान शंकराची पूजा विधी आणि मंत्रजाप केला तरी देखील चालेल. नंबर तेवीस. महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करताना ते बेलपान तीन दलाचे असलं पाहिजे. दोन किंवा एका दलाचे पान अर्पण करू नये, म्हणजेच तीन पाकळ्या असलेले पान. बेलाच्या झाडाला नमस्कार करावा, मग पान तोडावेत. बेलपान जळलेलं, तुटलेलं, चिरलेलं महादेवाच्या पिंडीवर अजिबात अर्पण करू नका. शिवलिंगावर हळूहळू जल अर्पण करावे. खूप जलद गतीने जल अर्पण करू नये. जल अर्पण करताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप म्हणावा. नंबर चोवीस. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी पारण सोडताना आधी आपल्या घरातील देवांना नैवेद्य अर्पण करावा, त्यानंतरच उपवासाचे पारण सोडावे. नंबर चोवीस. महाशिवरात्रीला काही ठिकाणी भगर हा पदार्थ खाल्ला जातो, पण काही भागांमध्ये अशी मान्यता आहे की सोमवारच्या उपवासाला भगर खाऊ नये. आमच्याकडे देखील सोमवार आणि महाशिवरात्री उपवासाला भगर खाल्ली जात नाही. तुम्ही देखील महाशिवरात्रीला भगर खाऊ नका, परंतु तुमच्याकडे खात असतील तर तुम्ही खाऊ शकता. नंबर पंचवीस. शक्यतो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला स्त्रियांनी केस धुवू नये. धुवायचेच असतील तर आधीच्या दिवशी धुवावे. नंबर सव्वीस. यश, समृद्धी, शांती आणि आनंद मिळवण्यासाठी भगवान शिवाला बेलपत्र, धतुराचे फळ, कच्चे तांदूळ, दूध, दही, चंदन, तूप, पाणी, भांग, ऊस अर्पण करावे. या व्यतिरिक्त दुधापासून बनवलेल्या मिठाई, बर्फी, पेढा आणि खीर यासारखे पदार्थ भगवान शिवाला अर्पण केले जातात. तसेच पार्वतीला शृंगाराचे साहित्य अर्पण करा. महाशिवरात्री व्रताची पूजा चारही प्रहारात करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या प्रत्येक वेळी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. याशिवाय शक्य असल्यास उपवासाच्या काळात रुद्राभिषेकही करावा.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.